Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
आणि निरा <clears throat> नीरा देवघर प्रकल्पामध्ये गेली पंचेचाळीस वर्ष हे पाण्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत.
सीएम साहेबांची नाही आहे ना?
अध्यक्ष महोदय, फक्त निवडणुकीसाठी वापरण्याचा मुद्दा म्हणून या प्रकल्पाकडे गेली अनेक वर्ष पाहिलं गेलेलं आहे. अध्यक्ष महोदय, गेल्या विधानसभेमध्ये मी मंत्री महोदयांना प्रश्न विचारला होता. त्यावेळी मंत्री महोदयांनी सांगितलं होतं की प्रसंगी आम्ही कर्ज काढू, पण हा प्रकल्प जे जे पूर्वीचे प्रकल्प आहेत, जे सर्वात जुने प्रकल्प आहेत, ते प्रकल्प आम्ही पाठीमागे ठेवणार नाही. परंतु आतापर्यंत या सोळा गावाच्या समावेशाचा शासकीय उपसा योजना शासकीय उपसा सिंचन योजनेला साधी तीन महिन्यामध्ये मंजुरी दिली नाही. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की शंभर दिवसामध्ये या पूर्ण योजनेचं टेंडर काढलं जाणार का? मंत्री महोदयांनी गेल्या अधिवेशनामध्ये या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये हा सर्वात जुना प्रकल्प आहे, याला निधी उपलब्ध करू, प्रसंगी कर्ज काढू, पण हा प्रकल्प पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचा शब्द दिलेला होता. माझी विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये आता यापेक्षा वाट पाहायला आम्हाला लावू नका. आपण शंभर दिवसामध्ये या धरणाच्या उर्वरित कॅनॉलच्या कामाचे टेंडर काढावे ही विनंती.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य जानकर साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला, खरं म्हणजे आपण जानकर साहेब हा विचार केला पाहिजे की पंचेचाळीस वर्ष आपल्याला का थांबावं लागलं? ज्यांच्या ताब्यात ही सगळी सत्ता होती, सगळी स-, साधनं होती, त्यांनी या नीरा कालव्यातून नीरा कालव्यातून पाणी आपल्या तालुक्यात येऊ द्यायचं का? नीरा तुमचा हा जो प्रकल्प आहे नीरा देवघर, या संदर्भातही तोच मुद्दा ज्यावेळी चर्चेला गेला की आपल्या तालुक्याचं पाणी त्या ठिकाणी का जात नाही, आपल्या तालुक्याला का मिळत नाही. मी अध्यक्ष महोदय, आणि ही माझी गोष्ट राजकारण व्यतिरिक्त आपण या भागाला पाणी मिळालं पाहिजे. यामध्ये पाण्यासंदर्भात मला आठवतं की आपले माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी या विषयामध्ये इतका प्रचंड पाठपुरावा केला आणि मला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब खरं त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे की पहिल्यांदा ह्या पाणी वाटपातून आज नीरा देवघर प्रकल्प जो आहे, जो अकरा टी एम सी, मला वाटतं अकरा टी एम सी धरण येते, त्याच्यामध्ये तर त्या आणि गुंजवणी अशा दोन प्रकल्पाच्या कामाला आता प्रत्यक्ष सुरुवात झाली, काम काम पूर्ण झालं आहे. तुमच्या या नीरा देवघर प्रकल्पातून जो कालवा जातो आहे त्या कालव्याचं पहिले पासष्ट किलोमीटरचं काम झालेलं आहे. बाकीचं आता पिढ्यांचं काम आहे. आपलं मला वाटतं एकशे पस्तीस किलोमीटरपर्यंत आपलं माळशिरस आहे. आणि म्हणून आपल्या खासदार राम सातपुते असतील, आमदार राम सातप सातपुते आपल्या अगोदर आमदार होते, रणजितसिंह निंबाळकर महोदय जे खासदार होते, यांच्या पुढाकारानं आणि आपण नंतर सातत्यानं त्यासाठी प्रयत्न करताय. निश्चितपणे पिढ्यांचं काम आता साधारण जे शंभर किलोमीटर करायचं आहे, वीस किलोमीटर काम झालं आहे, बाकीचं पुढच्या कामाला आम्ही शीघ्रगतीने पूर्ण करतोय. आणि आपल्या या सं उर्वरित गावांना पाणी देण्यासंदर्भात निश्चितपणे सरकार सकारात्मक आहे. कारण शेवटी माळशिरस तालुक्यातल्या दुष्काळी भागाला पाणी मिळालं पाहिजे किंवा फलटण किंवा या संपूर्ण भागाला पाणी मिळालं पाहिजे आणि त्या दृष्टीने आपले प्रयत्न आहे. खरं म्हणजे आपण मला जो प्रश्न विचारला तर ते हाच मी या संदर्भात सांगू इच्छितो की खरं म्हणजे या बाबतीमध्ये आपल्या सरकारनं, महायुती सरकारनं पुढाकार घेतला म्हणून पाणी मिळणार आहे आपल्याला. मागच्या सरकारमध्ये काय घडलं मी विचारणार नाही तुम्हाला, परंतु आपण सुद्धा मला वाटतं जानकर साहेब थोडं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की या सगळ्या मागच्या इतिहासाचा जाण्यापेक्षा हे सरकार जे आता काम करत आहे आणि दुष्काळी भागाला पाणी देण्यासंदर्भात पाऊल उचलत आहे, मला वाटतं निश्चितपणे त्या भागातल्या शेतकऱ्यांना पाणी देण्यासंदर्भात पुढच्या काही वर्ष दोन वर्षामध्ये आपण हे काम निश्चितपणे पूर्ण करू. कालव्यांचं काम झालं आहे, आता फक्त पिढ्यांचं काम राहिलं आहे, ते सुद्धा जर पूर्ण लवकर आपण करू शकलो तर आपल्याला हे पाणी देता येईल.
सन्मान्य.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.